पावसाळ्यात आपल्याला काहीतरी खमंग आणि चटपटीत खावंसं वाटतं, त्यासाठी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी ब्रेड पकोड्याची रेसिपी. खूपच सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट बनवून तयार होते आणि ब्रेड पकोड्यासोबत जर चहा असेल तर अजूनच छान. आणि त्यासोबत एक छान हिरवी चटणी दिली आहे, ती मी कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. सर्वात आधी आपण ब्रेड पकोड्याच्या आज जे सारण लागणार आहे ते बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी ते दोन चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडी मोहरी घातली आहे, अर्धा चमचा. मोहरी छान तडतडली आहे. त्यानंतर मी ते टाकते आहे चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिऱ्याचं हे एक वाटण केलं होतं ते ॲड केलं आहे मी. त्यालाही छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर पाव चमचा मी हिंग घातला आहे, पाव चमचा हळद घातली आहे आणि ते चार ते पाच मी बटाटे उकडून घेऊन ते इथे मी टाकते आहे, कुस्करून घेतले आहे आणि व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे बटाटा एकसारखा. त्यानंतर मी ते घालते आहे चवीनुसार मीठ, धने जिरे पावडर घातली आहे मी एक चमचा, याने खूप छान चव येते. त्याला व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला इथे स्टफिंग रेडी आहे. थोडी कोथिंबीर घालूया आपण, त्याने खूप छान चव येईल. आता हे सारण आपण थोडं थंड करून घेणार आहोत. त्यासाठी याच्यासाठी आपण जी चटणी बनवणार आहोत हिरवी चटणी, ती बनवून घेऊया. त्यासाठी मी ते घेतलं आहे पुदिना, कोथिंबीर, दोन चमचे डाळ्या, मीठ आणि लिंबाचा रस. हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. डाळ्यांमुळे थोडं चटणीला घट्टपणा येतो. हे बघा, इथे चटणी तयार झाली आहे, किती घट्ट झालं आहे तुम्ही पाहू शकता आणि हिरवा रंगही खूप छान आला आहे. ही चटणी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. इथे मी दीड वाटी बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये मी घालते आहे अर्धा चमचा ओवा, लाल तिखट घातलं आहे पाव चमचा, चवीनुसार मीठ घातलं आहे, पाव चमचा हळद घातली आहे. कोरडं साहित्य आपण एकत्र करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं एक बॅटर तयार करायचं आहे. खूप घट्ट किंवा खूप पातळ करायचं नाही आहे, मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवणार आहे पुढे. हे बघा, अशा पद्धतीने पाहिजे आपल्याला. तुम्हाला मी चमच्याच्या सहाय्याने दाखवते. आता याला आपण थोडंसं मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण ब्रेडचे स्लाइस इथे अरेंज करून घेणार आहोत. इथे मी सँडविच bread घेतला आहे. एक साईडला मी इथे केचप लावते आहे.
थोडंसंच लावायचं आहे आपल्याला, हलक्या हाताने अगदी. आणि एका साईडने आपण जी ग्रीन चटणी बनवली होती ती लावायची आहे, याने खूप छान चव येते. थोडं तिखट, थोडं आंबट गोड, छान चव येते अशी. त्यानंतर आपण जे सारण बनवलं होतं, जे स्टफिंग बनवलं होतं ते लावून घेऊया आपण. मी इथे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं पसरवून लावते आहे. कडा पूर्ण कडांना गेलं पाहिजे हे. मसाला इथे पूर्ण लावून झाला आहे. आता ही दुसरी ब्रेडची स्लाइस आपण त्याच्यावर ठेवून मध्ये कट करून घेणार आहोत, ट्रायंगल शेपमध्ये, त्रिकोणी आकारामध्ये. तुम्ही उभ्या आकारातही कापू शकतात त्याला. हे बघा, अशा पद्धतीने खूप इझिली कट होतं हे. हे बघा किती छान असा रंग दिसतो आहे. आता आपण सगळे असे bread स्लाइस तयार करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने. आधी आपण जे बेसन पिठाचं बॅटर तयार केलं होतं, मी इथे दोन चिमूटभर असे बेकिंग पावडर घालते आहे. बेकिंग सोडा नाही तर बेकिंग पावडर घालते आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बेकिंग सोड्याने खूप तेल पिलं जातं, पण बेकिंग पावडरने एवढं होत नाही, त्यामुळे कमी तेलकट बनतात ते. हे बघा इथे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. आता इथे मी एक ब्रेड पकोडा इथे मी तयार करते आहे. बेसनमध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे आपल्याला सगळ्या बाजूने, जेणेकरून मसाला बाहेर येणार नाही. हे बघा अशी कोटिंग तयार झाली आहे. तेल मी आधीच गरम करून घेतलं होतं. तेल हे जास्त गरम पाहिजे, गरम तेलातच आपल्याला याला सोडायचं आहे. जर थंड तेलात जर तुम्ही याला सोडलं तर हे खूप तेल पितील. तेल असं छान कडकडीत गरम पाहिजे. दोन्ही बाजूने व्यवस्थित आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित असं तळून झाल्यानंतर आपण याला काढून घेणार आहोत. हे बघा इथे तयार झाला आहे आपला इथे ब्रेड पकोडा. किती छान असा रंग आला आहे. मी आतून असे कट करून ठेवले आहे, दोन भाग केले आहे. किती छान असा रंग आला आहे आणि बेसन पिठाचं कोटिंग बघू शकता, तेही व्यवस्थित झालं आहे. तर या पावसाळ्यामध्ये तुम्ही ही रेसिपी चहासोबत एन्जॉय करू शकतात. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबत जे बेल आयकन असतं त्यालाही तुम्ही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असे नोटिफिकेशन येतील आणि माझ्या छान छान रेसिपीज बघायला मिळतील. अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.